आठ सप्टेंबर दोन हजार चौदा या दिवशी अनंत चतुर्दशी होती. तो त्याच्या दादाकडे हडपसरला होता. त्या दिवशी पण मी रूममध्ये एकटीच होते. मला बोर होत होतं. मी त्याला कॉल पण करू शकत नव्हते, तो दादाकडे होता तर. मी त्याला आफ्टरनूनला मेसेज केला, हाय, बोलू शकते का? बोल, काय करते, जेवण झालं का? नाही, जेवण नाही झाले. मी त्याला थोड्या वेळाने कॉल केला, काय करतोय? त्याला त्याच्या वहिनींनी काम सांगितले होते गणपतीची मूर्ती व्यवस्थित ठेवायला. मग त्याने फोन कट केला. मग मी पण त्याला कॉल नाही केला. रात्री त्याने मेसेज केला, काय करते, झोपली का? नाही, जागी आहे. माझ्या मोबाईलला चार्जिंग नसल्यामुळे मी मेसेज केले नाही आणि झोपून राहिले. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याने दोन मिनिटांसाठी फोन केला. काल दादाकडे होतो ना, सॉरी, आपलं बोलणं पण नाही झालं आणि फोन ठेवला. रात्री त्याचा मेसेज आला, तू जेवण केले का? हो, मी जेवण केले. मी त्याला एक छान मेसेज सेंड केला. म्हणतात की एक चांगला दोस्त गणितातील शून्यासारखा असतो, ज्याची किंमत नसते, पण ज्याच्यासोबत जोडला जाईल त्याची किंमत दहा पटीने वाढते, फक्त आपल्या दोस्तासाठी. त्याचा पुन्हा मेसेज आला, तुझी तब्येत ठीक आहे ना? हो, माझी ठीक आहे. तुझी कशी आहे? हो, माझी पण ठीक आहे. काही वेळाने मला त्याचा कॉल आला. काल दादाकडे हडपसरला होतो तर बोलू नाही शकलो. मग त्याने मला गणपती विसर्जनाची माहिती सांगितली. तो म्हणे आपल्याकडे गणपती नदीमध्ये विसर्जन करतात, तसे पुण्यामध्ये करत नाही. मी त्याला विचारले असे का? तर त्याने सांगितले, इथे गणपतीची मिरवणूक खूप मोठ्या मोठ्या निघतात. सर्व गणपती खाडीपर्यंत जातात आणि तिथून रिटर्न घरी आणतात आणि तोच गणपती पुन्हा पुढील वर्षी बसवतात, असे सांगितले. पुण्याला खूप मज्जा येते विसर्जन करताना, खूप एन्जॉय करतात. मी त्याला म्हटले, वाव, किती छान. दहा सप्टेंबर दोन हजार चौदा मी त्याला एक छोटीशी लव्ह स्टोरी पाठवली. What is love story? एक चिड़िया को एक वाइट गुलाब से प्यार हो गया. उसने गुलाब को प्रपोज किया. गुलाब ने जवाब दिया कि जिस दिन मैं लाल हो जाऊंगा उस दिन तुमसे प्यार करूंगा. जवाब सुनकर चिड़िया गुलाब के पास कांटों पर लेट गई और उसके खून से गुलाब लाल हो गया. ये देख के गुलाब ने भी उसे कहा कि वो उससे प्यार करता है, पर तब तक चिड़िया मर चुकी थी. That is love. त्याचा मेसेज आला, wow, very nice thought my dear, very lovely. आणि याच दिवशी मी व्हॉट्सअपला माझा पहिल्यांदाच स्वतःचा डी पी लावला आणि याच दिवशी त्याने मला पहिल्यांदा बघितले. त्याचा मेसेज आला, फोटो खूप खूप छान आहे. Very nice D P my dear, thank you. मी त्याला thank you खूप वेळेस म्हणायची, तर तो मला म्हणायचा तुझे नाव मी मावशीला सांगून देईल, मावशी तुमची मुलगी मला नेहमी thank you बोलत असते. नाहीतर म्हणायचा तुला मार खायचा आहे का की फटके खायचे आहे? मग मी खूप हसायची, तो पण हसायचा. बारा सप्टेंबर दोन हजार चौदा त्याचा मला सकाळी कॉल आला, कसं काय डी पी लावला गं? मी म्हटले मन झाले माझे डी पी लावायचे म्हणून लावला. बघितले का मला? हो बघितले ना.
त्याच दुपारी मला त्याचा मेसेज आला, काय करते, जेवण झाले का? मी बसले, माझे जेवण झाले. तुझे झाले का? हो, माझे पण झाले. रात्री त्याचा मला कॉल आला. त्या दिवशी त्याला ऑफिसमधून फ्लॅटवर जायला उशीर होणार होता असे सांगत होता. मी त्याला जेवणाविषयी विचारले. त्याचे जेवण पण बाकी होते. मग आम्ही थोडा वेळ बोललो आणि फोन कट केला. मी त्याला रात्री मेसेज केला, तुझे जेवण लेट होणार मग आज? नाही, गेल्यावर करेल, माझा कलिग भाजी बनवतोय. अच्छा, अरे मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे, त्याचं उत्तर देशील का? हो, देईल ना. मी त्याला एका सब्जेक्टचा क्वेश्चन विचारला. त्याने मला छान समजून प्रकारे सांगितले. दुसऱ्या दिवशी मी त्याला एक कॉमेडी मेसेज सेंड केला. गण्या पहिल्यांदा आपल्या सासरी गेला. सासूने खूप काही खायचे पदार्थ बनवले होते. सासू, जावई बापू तुम्हाला कोणती डिश आवडते? गण्या थोडा विचार करत म्हटला, टाटा स्काय. त्या दिवशी आम्ही फोनवरती बोललो, पण मला त्या दिवसाचं काय बोललो ते मला आठवत नाही आहे. चौदा सप्टेंबर दोन हजार चौदा या दिवशी मी बाथरूममधून पाय घसरून पडले. माझ्या पायाला खूप त्रास होत होता. मला व्यवस्थित चालता पण येत नव्हते. मी शांत बसले होते. त्याचा कॉल आला, उठले का? हो, मी सकाळी लवकर उठते आणि सकाळी लवकर उठून देवपूजा पण करते. मी तुझ्यासारखी आळशी नाही आहे, उशिरा नाही उठत. मी त्याला नेहमी म्हणायची, पुण्यामधील लोक खूप आळशी असतात. तर तो म्हणायचा, मी पण गावाकडे होतो तेव्हा लवकर उठायचो, इकडे आल्यापासून उशिरा उठतो आणि तू पण पुण्याला येशील ना तेव्हा तू पण उशिरा उठशील असे म्हणायचा. त्याला मी रात्री सांगितले, मी सकाळी बाथरूममधून पाय घसरून पडले. तर म्हणायचा, नीट बघून चालायचे ना. मग तब्येतीविषयी विचारपूस केली आणि डॉक्टरकडे जाऊन आलीस का? हो, मी जाऊन आले डॉक्टरांकडे. चल ठेवतो मी फोन, काळजी घे, बाय बाय. पंधरा सप्टेंबर दोन हजार चौदा रात्री त्याचा मला कॉल आला. मग मी त्याला सांगितले, आम्ही क्लासमेट उद्या मनुदेवीला जातोय छान फिरायला. मग म्हणतो, जाऊन ये, पण तुझ्या पायाची पण काळजी घे, खूप एन्जॉय कर. मी म्हटले, हो बाबा, नक्की घेईल काळजी, ओके. मी त्याला म्हटले, तू पण चल मनुदेवीला माझ्यासोबत. तर म्हणतो, आता तर शक्य नाही, बट तू जाऊन ये. मग त्याने पण मला एक गोष्ट सांगितली, म्हणे आम्ही कॉलेजमध्ये असताना जायचो फिरायला, खूप एन्जॉय करायचो, तू पण उद्या एन्जॉय कर, ओके, बाय बाय. सोळा सप्टेंबर दोन हजार चौदा या दिवशी मनुदेवीला जायची तयारी होती. त्याचा मला कॉल आला, झाली का तयारी जायची? मी म्हटले, हो झाली ना. मग म्हणे, व्यवस्थित जा आणि सांभाळून जा आणि काळजी घे स्वतःची. मी म्हटले, हो बाबा, घेईल काळजी. तो अशी माझी काळजी घ्यायचा तर मला खूप हॅपी वाटायचे. मी मनामध्ये विचार करायचे, किती छान बोलतो हा आणि किती केअर करतो माझी. तो असे विचारायचा तर मला खूप वेगळं फील व्हायचं. मग मी त्याचे फोटो बघत बसायची आणि माझी माझी हसायची. त्याचे फोटो बघून पण मला खूप आनंद व्हायचा. मी त्या दिवशी मनुदेवीला खूप एन्जॉय केले. देवीकडे माझ्या फॅमिलीसाठी आणि त्याच्यासाठी प्रे केले. मग तिथून पुन्हा घरी आलो. रात्री मी त्याला कॉल केला. मनुदेवीवरील एन्जॉयमेंट त्याला सांगितली.
मी त्याला सांगितले पाण्यामध्ये खेळत असताना माझा स्पेक्ट हरवून गेला. आधी तर मला हसून घेतले आणि नंतर सॉरी म्हणे. कसा हरविला स्पेक्ट? खेळत असताना कुठे पडला माझे पण लक्ष नव्हते. स्पेक्ट हरवल्यामुळे माझे डोळे खूप जळत आहे. मला खूप त्रास होत होता. मी त्याला सांगितले मी झोपते. ठीक आहे, झोपून राहा छान. Bye bye. दुसऱ्या दिवशी सकाळी मला त्याचा फोन आला. गुड मॉर्निंग, तब्येत कशी आहे? मी म्हटले ठीक आहे. जास्त त्रास होत असेल तर कॉलेजला जाऊ नको. माझी तब्येत चांगली आहे आणि मला कॉलेजला पण जायचे आहे. ठीक आहे, जाऊन ये कॉलेजला, आपण बोलूया संध्याकाळी. Okay bye bye. त्या दिवशी दुपारी मी लायब्ररीमध्ये बसले होते. त्याचा मला मेसेज आला, तुझं जेवण झालं का? झाले माझे जेवण. काय करते आहे? मी लायब्ररीमध्ये बसले आहे. हो का, गुड. पण तुला विदाऊट स्पेक्ट दिसत आहे का? मी बसले आहे, माझे फ्रेंडसोबत आहे. तेच म्हटले तू कसं करते? कसं करते म्हणजे? हो का, बघू कसं शक्य आहे ते सांगतोय. हो, त्रास तर होतो आहे मला. हां, थोडा होईल तुला, काळजी घे. Okay bye bye. मी कॉलेजमधून रूममध्ये गेले. मला खूप त्रास होत होता चष्मा हरवल्यामुळे. मग मी घरी जायचे ठरवले. मग रात्री फोनवर गप्पा सुरू असताना मी त्याला सांगितले उद्या मी घरी जात आहे डोळे चेक करायला. म्हणे ठीक आहे, व्यवस्थित चेकअप करून घे. Okay okay. एकमेकांच्या तब्येतीविषयी विचारपूस केली. मी त्याला सांगितले उद्या मला कॉल नको करू आणि मेसेज पण नाही. काळजी करू नको, मी नाही करणार मेसेज आणि कॉल. तू व्यवस्थित घरी जा आणि काळजी घे. हो, मी घेते माझी काळजी. अठरा ते एकवीस तारखेपर्यंत मी घरी होते. घरी मला आईने विचारले आता पण त्याच्यासोबत फोनवरती बोलतेस का? मी म्हटले हो गं आई, रोजच फोन येतो त्याचा. आई काही बोलली नाही. मग आईला मी त्याचे फोटो दाखवले तर आई म्हणायची तो त्याच्या पप्पांसारखाच दिसतो, एवढी बोलली फक्त. माझ्या सिस्टरने पण त्याचा फोटो बघितला. त्याचे नाक पोपटासारखे लांब आहे. ते बघून माझी सिस्टर त्याला पोपट्या म्हणायची. माझा ब्रदर म्हणायचा त्याच्याशी फोनवर बोलायचे नाही. मग मी आईला सांगायची, आई तुझ्या मुलाला सांग ना गं काही. बावीस तारखेला सकाळी मी जळगावला आले आणि मी त्याला मेसेज केला इन जळगाव, पण तो ऑफिसला निघून गेला होता. मी पण कॉलेजला निघून गेले. मग रात्री त्याने मला मेसेज केला, hello can I call you? आणि त्याने मला एक कॉमेडी मेसेज सेंड केला. WhatsApp creativity welcome to the twenty first century. Our phones wireless, cars keyless, cooking fireless, food fatless, tyres tubeless, dress sleeveless, youth jobless, leaders shameless, relationship meaningless, attitude careless, feeling heartless.
एजुकेशन व्हॅल्यूलेस. मोबाईल आया, कैमरा खतम, टॉर्च खतम, रेडियो खतम, M P three later calculator computer सुकून खतम. और अगर आपका मोबाइल आपकी बीवी के हाथ में आया तो माँ कसम आप खतम. एकदम लेटेस्ट. बदलती दुनिया का ऐसा असर होने लगा, आदमी पागल और फोन स्मार्ट होने लगा. काही वेळाने त्याचा मला फोन आला. तब्येतीविषयी विचारपूस केली. मी त्याला तब्येतीविषयी विचारले. एवढे दिवस बोलायला नाही मिळाले ना, आठवण येत होती असे म्हणायचा. मी त्याला हो का असे म्हणून हसायची तर मला इडियट म्हणायचा आणि मी त्याला स्टुपिड म्हणायचे. मी त्याला सांगितले माझी आई तुझ्याविषयी विचारत होती, आता पण त्याच्यासोबत फोनवरती बोलतेस का म्हणून. मग तू काय सांगितले तुझ्या आईला? आई काही बोलली नाही मला. मी तुझे फोटो पण दाखवले माझ्या आईला. माझी आई म्हणत होती तो त्याच्या पप्पांसारखा दिसतो म्हणून. मी त्याला सांगितले मी माझ्या आईला सर्व गोष्टी सांगते. ती माझी मैत्रीण आहे. मी आईपासून काहीही लपवित नाही. कळाले स्टुपिड? म्हणे हो ना इडियट. तो मला म्हणाला सर्व गोष्टी घरी सांगायलाच पाहिजे का? ओके. मी पण माझ्या आईला सर्व गोष्टी सांगतो, पण ज्या गोष्टींमुळे त्यांना दुःख होईल अशा गोष्टी नाही सांगत. ज्या गोष्टीमुळे माझ्या आईबाबांना आनंद होईल अशाच गोष्टी घरी सांगतो. कळाले? तो असे बोलायचा छान. तर मी त्याला म्हणायची तू खूप छान बोलतो. तर म्हणायचा हो का? त्याचे नाक खूप लांब होते. त्याला मी चिडवायची, तुझे नाक लहानपणी तुझ्या आईने खूप ओढले आहे म्हणून ते खूप लांब झाले, अशी चिडवायची मी आणि हसून सॉरी पण म्हणायची. तो पण हसायचा. मी त्याला चिडवायचे पण तो राग करायचा नाही माझा. तो स्वतः पण हॅप्पी राहायचा आणि मला पण सांगायचा नेहमी हॅप्पी राहायचे. तो जे सांगायचा ते मला पण आवडायचे. मी त्याचे खूप काही ऐकत होती. मी त्याला सांगितले तुझ्या आईबाबांना माझी आई ओळखते त्या सरांमुळे आणि तुझ्याबद्दल बरंच काही सांगत असतात ते सर. पण जे काही सांगितले ते माझ्या आईलाच माहिती आहे बाबा, मला नाही माहिती. बावीस सप्टेंबरला आम्ही तिघं रूममेट रूममध्ये होतो. आम्हाला खूप बोर होत होतं. मग आम्ही फोटो सेशन केलं. खूप फोटो काढले. पूर्ण दिवस असाच टाइमपास केला. रात्री त्याचा मला कॉल आला, काय करत आहे? आजचा दिवस कसा गेला? मी म्हटले मी बसले आहे. आजचा दिवस आम्ही खूप टाइमपास केला, फोटो सेशन केले. तर म्हणे हो का, आणि स्टडी? मी म्हटले स्टडी पण केला बाबा, दोघं काम केले. तो मला मागे म्हटला होता मला तुझे फोटो सेंड कर, पण मी त्याला सेंड केले नव्हते. पण मी त्याला आज रात्री माझे फोटो सेंड केले आणि त्याला सांगितले प्लीज कुणाला सांगू नको. Don't worry dear, विश्वास ठेव माझ्यावर, मी कुणालाच नाही सांगणार. त्याने फोटो बघून मला मेसेज केला, फोटो खूप छान आहे. मी त्याला thank you म्हणून मेसेज केला. पुन्हा thank you? अरे फोटोसाठी म्हटले thank you, तरी पण नाही. चूप इडियट.
त्या दिवशी पण आमच्या दोघांमध्ये खूप सारी चॅटिंग झाली, पण मी तुम्हाला ती शेअर करू शकत नाही, त्याबद्दल सॉरी. तेवीस तारखेला रात्री मी त्याला फोन केला. त्याने मला त्याच्या फॅमिलीची गोष्ट सांगितली. माझे आजी आजोबा माझ्या पप्पांसोबत बोलत नाही. मी विचारले त्याला का बोलत नाही, पण त्याने काही सांगितले नाही. म्हणे माझे बाबा माझ्या आजीला कधीच आई म्हणत नाही. मी म्हटले बापरे. मग त्याने सांगितले, माझी आई जेव्हा प्रेग्नन्सीमध्ये होती तेव्हा माझ्या मावशीने तिची खूप काळजी घेतली. त्या मावशीमुळे माझा आणि माझ्या भावाचा जन्म झाला. त्या मावशी नसत्या तर आज आम्ही या जगामध्ये नसतो. मी शांतपणे ऐकत होती. काय बोलावं ते मला कळत नव्हतं. ही गोष्ट सांगताना तो खूप टेन्शनमध्ये सांगत होता. पण म्हणायचा, आता आम्ही खूप हॅपी आहे माझ्या मावशींमुळे. बाबांनी मला एम सी ए कशा परिस्थितीत शिकवले आहे ते मलाच माहिती आहे. तो म्हणायचा, मला माझ्या आईबाबांसाठी काहीतरी करायचे आहे. त्यांनी खूप केले माझ्यासाठी, माझ्या भावासाठी. मी त्याचे बोलणे शांतपणे ऐकत होती. मग म्हणाला, मी तुला खूप बोर केले ना आज? मी म्हटले नाही, तू गोष्ट सांगत होता ना तर माझ्या डोळ्यामध्ये पण पाणी येत होते. मी त्याला म्हटले, आई तरी तिचे दुःख आपल्या मुलांजवळ व्यक्त करते, पण बाबांना किती दुःख असले तरी ते त्यांच्या चेहऱ्यावरती दाखवत नाही. ते रात्री उशीमध्ये डोकं खुपसून रडत असतात. असे मी त्याला सांगितले तर मला त्याने विचारले, तुला कोणी सांगितले असे? मी त्याला म्हटले, कोणी नाही सांगितले. ही रिअल फॅक्ट आहे. मला ना आज तुझ्याशी बोलून खूप रिलॅक्स फील होत आहे. तुझ्याजवळ सगळ्या गोष्टी शेअर करून खूप छान वाटत आहे मला. मी त्याला म्हटले, हो का? मग आम्ही दोघं हसलो. त्याने मला सांगितले, चल मग आता स्टडी कर. मी म्हटले, हो नक्की. तो मला म्हटला, मी जे सांगतो ते ऐकतेस तू माझं? मी म्हटले, हो, एम सी एला ॲडमिशन घेतल्यापासून तुझंच ऐकते. मग तो हसला आणि पुन्हा बोलला, मला खूप छान वाटत आहे आज तुझ्याशी बोलून. मी त्याला म्हटले, बस ना आता, हे किती वेळा बोलून दाखवणार आहेस? ओके. त्याने मला मेसेज केला, काय करते अजून? अरे बुकच घेत होते आता वाचायला. तू काय करतोय? मी पण बसलोय. Good girl. आता गुड गर्ल कशाला? मी काय केले? काही नाही इडियट, स्टुपिड. तू काय करते हं? बसले ना कॉटवर. ओके, बसली आहे. क्वेश्चन पेपर हं? नाही, क्वेश्चन पेपर नाही. Okay, good night and good morning. Good morning. दुसऱ्या दिवशी रात्री त्याचा मला कॉल आला. मी त्याला विचारले, तुझा भाऊ इंजिनिअरिंग कुठे करतो? तर मला म्हटला, तू ज्या कॉलेजला आहेस ना त्याच कॉलेजला तो पण आहे. माझा भाऊ खूप हुशार आहे, माझ्यापेक्षा पण हुशार. मी त्याला विचारले, तुला मावशी आणि मामा किती आहे? त्याने सांगितले, दोन मावशी आणि दोन मामा आहे मला, आणि आत्या पण आहे असे सांगितले. मी त्याला म्हटले, किती छान, मला तर मावशी पण नाही आणि आत्या पण नाही. एकच लाडाचे मामा आहे आणि दोन मोठे बाबा आहे, पण ते काहीच कामाचे नाही असे सांगितले. मग म्हणे असे का? मी त्याला म्हटले, जशी तुझ्या फॅमिलीची गोष्ट तू सांगितली ना तशी माझ्या पण फॅमिलीची स्टोरी आहे, पण मी नाही सांगत तुला. बरं ठीक आहे. पंचवीस सप्टेंबर दोन हजार चौदा या दिवशी नवरात्री होती.
त्याचा मला फोन आला. मी त्याला सांगितले, आज माझा उपवास आहे नवरात्रीचा आणि एवढं बोलून फोन ठेवून दिला. संध्याकाळी त्याचा मला कॉल आला. उपवास सोडला का? मी म्हटले हो सोडला. तुझे जेवण झाले का? हो माझे पण जेवण झाले. तब्येती आणि अभ्यासाविषयी विचारपूस केली. त्या दिवशी त्याने मला माझ्या आईबाबांविषयी सुद्धा विचारपूस केली. मी म्हटले आज चक्क माझ्या आईबाबांविषयी विचारपूस करतोय का? अगं सहज विचारलं गं तुला. ओके. तू काय करतेय? बसले. मी फोटोज बघत होतो केव्हाचा. फोटो कोणाचा बघतोय? तुझा इडियट. फोटो का बघतोय माझा? मला बघायचे आहे. चांगली वाटते आहे. चांगली दिसते पण आहे. Thank you. Thank you again. मार खायचा आहे का तुला? हो खायचा आहे. आणि तो एक गाणं म्हणतो, मुझे नींद न आए मुझे चैन न आए, कोई जाए जरा ढूंढ के लाए, न जाने कहाँ नींद खो गई. चल बाय, स्टडी कर आणि आता. हो करते मी स्टडी, बाय. दुसऱ्या दिवशी मी त्याचा खूप विचार करत होती. किती केअर करतो त्याच्या फॅमिलीविषयी, किती समजदार आहे हा, त्याला त्याच्या आईबाबांच्या कष्टाची खूप जाणीव आहे. मी मनातल्या मनात हसायची आणि त्याचा विचार करायची. माझी रूममेट मला चिडवायची, दी का हसते गं, दादाची आठवण येत आहे का? मी तिला नाही गं, तसे काही नाही, मी सहज हसते. त्या दिवसापासून मी पक्का विचार केला की तो माझा खूप चांगला जवळचा मित्र आहे. कितीही प्रसंग आले तरी त्याला सोडायचे नाही. जणू मला तो आवडायलाच लागला असे वाटत होते. मी माझ्या मनाला विचारत होते, मला तो खरंच आवडतो का? मी त्याच्यावर प्रेम करते का? मला काहीच कळत नव्हते, पण खूप छान फिलिंग येत होती. यांच्या दोघांमध्ये अजून काय घडले बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.